या मुलाला मांडी घालून बसता येत नव्हती, हात वर जात नव्हता व झोपही शांत लागत नव्हते. अमेरिकेच्या रिटर्न असणाऱ्या डॉक्टरांनी पण ट्रीटमेंट केली, पण फरक फक्त समर्थ सक्सेस लाईफच्या आर्थो किट व सेवन वंडरनेच.
एक महिन्यापूर्वी या बाळाला आपण औषध दिलं होतं, तेव्हा आपण विचारून घेऊ या ताईंना का एक महिन्यापूर्वी बाळाला काय होत होतं. सा ताई, आपलं नाव काय?
वैशाली मनोहर गोरडे,
राहणार
सावरचोळ, तालुका संगमनेर, जिल्हा नगर.
संगमनेर. बरं, यापूर्वी आपण बाळाला औषध दे- म, दिलं होतं, त्याच्या अगोदर बाळाला काय काय होत होतं?
ही त्याची पायाची मांडी ना त्याला घालता येत नव्हती हे औषध चालू करायच्या अगोदर. आणि आम्ही इतके डॉक्टर केलेले आहेत ना, अमेरिका रिटर्न डॉक्टरांनी सुद्धा याची ट्रीटमेंट केलेली, पण याला कुठंच रिजल्ट नाही आलेला. झिरो टक्के रिजल्ट आहे आता आठ वर्षापूर्वीचा, आठ वर्षापर्यंतचा.
हो हो.
परंतु ह्या औषधाने आम्हाला एक महिन्यामध्ये एवढा रिजल्ट भेटलाय की ही मांडी ना त्याची त्याला घालता येत नव्हती.
कपाळ.
हा पाय सरळ राहायचा त्याचा आणि हा उजवा हात आहे ना हा वरती सरळ होत नव्हता.
हं.
आता बघा हा हात वरती सरळ होतो त्याचा. आणि पुन्हा त्याच्या पायांमध्ये मऊपणा नव्हता, खूप कडकपणा होता, त्याच्यामुळे त्याचे पाय वळत नव्हते. आता त्याचे पाय पण वळतात व्यवस्थित. त्याला असं एकदम कडकपणे बसता येत नव्हतं, तो असं बसायला लागला तर हालायचा नुसता सारखा. तर आता तो एकदम सरळ पद्धतीमध्ये बसतोय. एक महिन्यामध्ये एवढा मोठा फरक पडणं म्हणजे मला असं म्हणावं लागेल की दैवी चमत्कारच हे औषध म्हणजे दैवी चमत्कार आहे.
म्हणजे
याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढंच मी सगळ्यांना सांगेन.
झोपेचं सांग.
आणि झोप त्याला आठ वर्षामध्ये कधी शांत लागलेली नाही. तर त्याच्या ह्या औषध चालू केल्यापासून आहे ना तो कमीत कमी आठ साडेआठ तास रात्रीचा इतका नॉर्मल इतका शांत झोपतो ना, त्याच्यामुळे त्याचं माइंड पण शार्प झालं अजून आणि त्याच्या बुद्धीमध्ये पण चांगला फरक पडला.
फरक पडलाय. बरं, मग काय?